नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी दाखल झाला आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरातील वातावरण जरी विरुद्ध दिशेने गेलं असलं तरी नेमकी वातावरणात पुढे काय भविष्यात बदल होईल. महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात म्हणजे लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या भागात आपण काल खूप ढगाळ परिस्थिती बघितलेली आहे आणि उत्तर भारतामध्ये आता प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी येतो आहे. उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. या पार्श्वभूमीवर अजूनही महाराष्ट्रामध्ये लातूर, बीडचा पूर्व भाग, परभणी, हिंगोली, नांदेड, थोडं धाराशिव दक्षिण या भागात आजही ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. आज अकरा तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी दाखल झाला आहे. उद्याचा प्रभाव आणखी वाढण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. उत्तर भारतात तेरा तारखेला देखील प्रभावी अशा प्रकारचं वातावरण डब्ल्यू डीचं राहणार आहे. साधारण चौदा तारखेपर्यंत हे वातावरण राहील असा अंदाज आहे. सोळा तारखेपासून ओरिसा, छत्तीसगड आणि महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलने विदर्भामध्ये गारपिटीची शक्यता सतरा तारखेला वर्तवली आहे. हे वातावरण अठरा तारखेलाही विदर्भात राहण्याची शक्यता आहे. एकोणीस तारखेलाही हे पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान उत्तर भारतात डब्ल्यू डीचं पुन्हा वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. साधारण महाराष्ट्रामध्ये सतरा, अठरा, एकोणीस हे तीन दिवस विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार होईल, परंतु महाराष्ट्रात इतरत्र देखील ढगाळ परिस्थिती आणि स्थानिक वातावरण तयार होण्यासाठी या वेळेस अनुकूल परिस्थिती असणार आहे. ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलनुसार उत्तर भारतात डब्ल्यू डी दाखल झाला आहे. त्याच दरम्यान केरळमध्ये देखील ढगाळ परिस्थिती असल्यामुळे एकूणच भारताच्या दोन्ही टोकाला पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे. तेरा तारखेला देखील हे वातावरण दोन्ही टोकाला राहणार आहे. उत्तर भारताला डब्ल्यू डी अधिक प्रभावी होण्याची शक्यता आहे. चौदा तारखेला देखील डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात आणि कमी दाबाचा प्रभाव केरळमध्ये राहण्याची शक्यता आहे. सोळा तारखेला ही ढगाळ परिस्थिती ओरिसा, छत्तीसगड आणि विदर्भ अशी सरकण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान मुंबई, ठाणे, पालघर या विभागातही ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता डब्ल्यू डीमुळे आहे. सतरा तारखेपासून पावसाच्या स्वरूपात छत्तीसगड, ओरिसा, मध्य प्रदेशचा पूर्व भाग आणि पूर्व विदर्भात वातावरण निर्मितीचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. अठरा तारखेला पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याच दरम्यान आपण केरळच्या आजूबाजूने पावसाळी परिस्थिती बघतो आणि या दोन्ही पावसाळी सिस्टममध्ये ट्रफलाईन तयार झालेली आहे. आपल्या अंदाजानुसार अठरा एकोणीस तारखेला हे वातावरण विदर्भात असण्याची शक्यता आहे. इतरत्र महाराष्ट्रात त्याचा फार प्रभाव राहील असं सध्या वाटत नाही, कारण ढगाळ परिस्थिती इतरत्र महाराष्ट्रात फार कमी आहे. मात्र वीस तारखेला याचा प्रभाव वाढून हे पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. या कमी दाबामुळे पूर्व भारतात मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण एकवीस तारखेला तयार होणार आहे. बावीस तारखेत पुन्हा वातावरणात बदल होतोय. उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात केरळला मोठं पावसाळी वातावरण तयार होत आहे. अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात देखील वातावरणीय बदल होण्याची शक्यता बावीस तारखेला आहे. आपण तेवीस तारखेला बघतो उत्तर भारतामध्येही पावसाळी परिस्थिती आहे, पूर्व भारतामध्येही पावसाळी परिस्थिती आहे, दक्षिण भारतातही पावसाळी परिस्थिती आहे. म्हणजे एकूणच पावसास अनुकूल स्थिती तेवीसला तयार होते. अतिशय प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये तेवीस चोवीसच्या दरम्यान येणार असल्यामुळे पूर्व भारतात आणि उत्तर भारतात खूप मोठं पावसाळी वातावरण या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. जवळपास पंचवीस तारखेपर्यंत आपण वातावरण बघतो, अर्ध्या भारतामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे.